योगाचं इव्हेंट आता त्या ठिकाणी आपण घेतोय. इराणी ताई त्या येत आहेत, सेना नॅन्सी आपली आहे, स्मृती इराणी येत आहेत, शायना नॅन्सी त्या देखील येत आहेत. आणि त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन लावलेली आहे आपण योगामध्ये. आणि अशा पद्धतीचे गेल्या महिन्याच्या 16 तारखेपासून तर आत्तापर्यंत 40 दिवस आपले स्पोर्ट्स चालू आहेत, 40 दिवस. आणि एवढं देशामध्ये कोणीच घेतलेले नाही, देशामध्ये कोणी घेतलेलं नाही. ते मी पंतप्रधानांच्या आदेशांप्रमाणे मी ते घेऊन घेतलेलं आहे. आणि ही सुरुवात दरवर्षी असणार आहे. या कुठल्याला माझं एखादी गोष्ट असेल तर तिला थांबवायची नाही, ती कंटिन्युएशनमध्ये रोलिंगमध्ये आली पाहिजे. अशा पद्धतीने मी काम करतो. नमस्कार. आजची संध्याकाळ अंधेरी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या माध्यमातून आपण इथे आहोत. आज योगाचं प्रात्यक्षिक आणि कॉम्पिटिशन. मी काल विचारलं, कॉम्पिटिशन म्हणजे काय करणार आहे, आणि सिलेबस दिलेला आहे. आतापर्यंत आम्ही योगा केलेला नाही आहे, खरं म्हटलं तर. मी व्यायाम केलेला आहे. आम्ही सर्व म्हणजे त्यावेळेला शायनाजी, मनीषा, मानेताई, पांडुरंग आमरे, आमचे अल्ताफजी पेडणेकर, प्रियंका आंबोळकर, खोपडेताई, धाकताई पवार, डॉक्टर सोनावणे, प्राजक्ता, पूजा, मीता, पुनीता, दीप्ती आणि आमचा निमकर आणि इथे सर्व उपस्थित. आणि मग मी तिला विचारलं की नाही, विषय चालला होता आम्ही त्यावेळेला, मला वाटते मी 1974 साली पहिली व्यायामशाळा काढली, म्हणजे मी 10वीला असताना, श्री हनुमान व्यायामशाळा. आणि त्याची फी होती 2 रुपये. पत्र्याची अशी शेड बांधली होती, म्हणजे 1000 स्क्वेअर फुटाची, श्यामनगर येथे. आणि त्यामध्ये आम्ही जेवढं शक्य होतील तेवढे त्यावेळेला लोखंडाचे डंबेल्स वगैरे त्यावेळेला होते, आणि त्याच्या माध्यमातनं एक डबल बार बेंच 2-3 असेच काही, एवढं काय मोठ्या एक झालेल्या नव्हत्या की व्यायामशाळा. आणि त्यामुळे ती व्यायामशाळेची, त्याच्या अगोदर तुम्हाला माहिती आहे की ते आपल्या जोगेश्वरी वेस्टला एक हे आपले उत्तर भारतीय लोक ती ह्याच्यामध्ये व्यायाम करायचे आखाड्यामध्ये. तो काय घ्यायचं ते डंबेल नाही, त्याला काहीतरी वेगळं बोलतात ते, हा ती काहीतरी
गधा टाईप असतो तो.
हा, ते काय नाव काय? हा, मुग्दल हो ना. तर तो घेऊन करायची. त्यावेळेला आम्ही हंजरच्या इथे जायचो, त्यावेळेला ते बघायला जायचो. म्हणजे त्यावेळेची जोगेश्वरी किंवा त्यावेळेची अंधेरी आम्हाला माहिती आहे की आम्ही त्यावेळेला इथे समुद्रकिनारी जर वर्साव्याला यायचं असेल तर मला वाटते 3-3.5 तास आम्हाला तिकडून जोगेश्वरीवरनं चालत चालत यायला लागायचं, मध्ये काहीच नसायचं. आणि अशा वेळेला ते व्यायाम आम्ही चालू केला होता. त्याच्यानंतर आता माझ्या 22 व्यायामशाळा आहेत. हां, 22 व्यायामशाळा आहेत. त्यामुळे ते आम्ही योगा जरी म्हटलं तरी मला ते व्यायाम नाही केलं तर ते जमत नाही. परंतु आता ते योगा करत असताना किंवा मी, मला वाटते मी माझा हा पाय मी इथपर्यंत लावायचो आणि गेल्या वर्षी मी 5 फुटाच्या वरती 6 फुटाला पाय घेतलं आणि माझ्या इथे क्रॅक आला. आणि तेव्हापासून म्हणजे 2 वर्षापासून मी जे त्रास आणि आत्ता जे मला त्रास होतोय दिल्लीमध्ये थंडीचा, ते माझं मलाच माहिती आहे मी कसा चालतोय ते. पण तरी देखील योगा हा केला पाहिजे. योग गुरु आपले आहेत, सर्वांचे पंतप्रधान म्हणून बसलेले आहेत, ते सर्वांना ते करतात. त्यांच्या माध्यमातनं आपण हा खासदार क्रीडा महोत्सव हा सुरू केलेला आहे. आणि मला वाटते 25 तारखेला त्यांच्या माध्यमातनं सर्वांना ते सांगतील देखील. परवा दिवशी आम्ही पंतप्रधानांच्या इथे जेवायला गेलो होतो, आम्हाला सर्व खासदारांना जेवण ठेवलं होतं. आणि त्यावेळेला त्यांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या त्यांच्या बेंचवरती, माझा बेंच मला वाटते 16 नंबर होता, म्हणजे 51 असे स्पॉट होते की ज्या ठिकाणी.